नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Express News. सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर आगामी लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू असल्याचं चित्र आपण पाहत आहोत. कोण कुठल्या पक्षात जात आहे याचा सध्या काही एक मेळ लागत नसून नक्की हे राजकीय नेते समाजकारणासाठी बेडूक उड्या मारत आहेत की स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी बेडूक उड्या मारत आहेत, हेच काही सर्वसामान्य नागरिकांना कळेना झालं आहे. सध्या शिरूर हवेलीचे माजी खासदार आढळराव पाटील यांची एक भूमिका सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे. राष्ट्रवादी हा जिहादी पक्ष, त्यांना हिंदुत्वाचे कुठलेही विचार पटत नाही. ज्यांना छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास माहीत नाही अशा अजित पवारांना नव्याने इतिहास शिकवला पाहिजे असं बोलताना ते दिसत आहेत. पाहूया नक्की ते काय बोलतायत.
संदर्भामध्ये पालकमंत्र्यांशी मी आज बैठक घेतली.
दादा, अजित पवारांवर वेगळी टीका धर्मवीर ते म्हणण्यावरून होते राज्यभर तुम्ही पाहताय. खरं तर कसं बघता तुम्ही याच्याकडे? कारण आत्ता सगळीकडे विरोध केला जातो त्यांचा.
नाही नाही साहजिक आहे ना. तुम्ही शेकडो शेकडो वर्ष धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर म्हटलं जातं आणि अचानक त्यांना काहीतरी आठवलं आणि म्हणतात की नाही, ते धर्मवीर नव्हतेच, धर्माचा त्यांनी पुरस्कार केलाच नव्हता. अरे, ज्या माणसानं आपलं शरीराची हे प्राणाची आहुती दिली धर्मासाठी, आता हे त्यांना नव्यानं इतिहास शिकवायला पाहिजे. खरं म्हणजे राष्ट्रवादीला काय झालं कळत नाही. मी सकाळीच बघितलं भाऊ तोरसेकरांचं, राष्ट्रवादी हा जिहादी पक्ष आहे, त्यांना हिंदुत्वाचे कुठले विचार पटत नाही, पटले तर वेगळ्या दिशेने चुकीच्या दिशेने मांडण्याचा ते प्रयत्न करतात. आता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणायचं नाही तर म्हणजे काय म्हणायचं? आणि असा कुठला इतिहासाचा अभ्यासक आहे, इतिहासाचा विद्यार्थी आहे की जो संभाजी महाराजांना त्यांनी धर्मासाठी आहुती दिली, प्राण दिले असं म नाकारणारा कोण आहे? मग यांना का असं करावं वाटतंय? साहजिकच महाराष्ट्रामधून संतापाच्या भावना जागोजागी कानाकोपऱ्यावरून येत आहेत आणि त्यांनी जे वक्तव्य केलं हे कुठल्याही प्रकारचा अभ्यास न करता फक्त चर्चेत राहावं असेल किंवा का त्यांची पॉवर स्टाईल आहे, जे धरणाच्यावर त्यांनी जे विधान केलं तशाच प्रकारचं विधान आहे असं मी समजतो.
धरणाचे वक्तव्य कोणी केले, काय केले हे तर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास ज्या नेत्यांना माहिती नाही, जिहादी पक्ष म्हणणाऱ्या पक्षातच तुम्ही बेडूक उडी मारलीत, अशा नेत्यासोबतच तुम्ही हात मिळवणी केलीत, अशी चर्चा सध्या शिरूर हवेलीच्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. Maharashtra Express News साठी हनुमंत सुरवसे, हवेली, पुणे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Express News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.